समीक्षा सकाळी सकाळी दिवाळीची खरेदी करण्यासाठी घराबाहेर पडली होती. ती खूप घाईघाईने चालली होती. चालता चालता तिला वाटेमध्ये एक शंकराचे मंदिर दिसले. तसे समीक्षा रोज सकाळी नित्यनेमाने शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी जात असे, परंतु दिवाळीच्या सणामुळे आज तिला सकाळी मंदिरात जाण्यासाठी वेळ भेटला नाही. म्हणून तिने ठरवले, चला आता पटकन मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेऊ. घाईघाईमध्ये मंदिरात दर्शनासाठी गेली असलेल्या समीक्षाला मंदिराच्या पायथ्याशी एक आजी दिसल्या. आजी सुशिक्षित आणि चांगल्या घरातल्या वाटत होत्या. सलग 3 दिवस समीक्षा रोज त्यांना मंदिरात पाहत होती. आज न राहून समीक्षा त्या आजीजवळ जाते आणि आजींना विचारते, आजी, मी 3 दिवस तुम्हाला इथे पाहत आहे, तुम्ही अशा एकट्याच मंदिराच्या पायथ्याशी का बसून आहात? तेव्हा त्या आजीने समीक्षाकडे पाहिले आणि आजीचा कंठ दाटून आला. आजी बोलल्या, काय सांगू पोरी, सगळा नशिबाचा खेळच म्हणायचा. तेव्हा समीक्षा आजीला बोलली, आई काय झालंय ते मला सांगा, माझ्यासोबत मन मोकळं करा. त्यावर आजी बोलली, सांगते पोरी, सगळं सांगते तुला, परंतु पोरी तू खूप घाईमध्ये मला दिसत आहे, तू जा, तुझं काम कर, मला माझ्या परिस्थितीवर सोडून दे. तेव्हा समीक्षा म्हणाली, नाही आजी, तुम्ही मला सांगा काय झालं आहे ते. अगं समीक्षा, सोहम माझा एकुलता एक मुलगा, माझा पूर्ण जीव त्याच्यामध्ये जडला होता. अभ्यासात खूप हुशार असल्यामुळे अभियांत्रिकीची डिग्री त्याने सहज पूर्ण केली. डिग्री पूर्ण झाल्यानंतर त्याला अमेरिकेसारख्या ठिकाणी नोकरीची ऑफर आली आणि त्या संधीचे सोनं करत तो अमेरिकेसारख्या ठिकाणी नोकरीसाठी गेला. तो गेला तो तिकडचाच झाला. सोहम तब्बल 5 वर्षांनी अमेरिकेमधून भारतामध्ये आला. मागच्या 5 वर्षामध्ये सोहमची कोणाशीही गाठभेट झालेली नव्हती. 5 वर्षामध्ये त्याचं येणं जाणं देखील झालेलं नव्हतं आणि या 5 वर्षामध्ये सोहमचे बाबाही सगळ्यांना सोडून देवाघरी गेले होते. तेव्हासुद्धा खूप अंतर असल्यामुळे सोहमला येणे शक्य झालं नव्हतं. म्हणून त्याला असं झालं होतं की कधी एकदा मी भारतामध्ये जाईल. सोहमचं विमान भारतामध्ये मुंबई विमानतळावर लँड झालं. कधी एकदा मी गावी जातोय असं त्याला झालं. तेवढ्याच उत्साहाने सोहमने गावाकडची गाडी पकडली आणि तो निघाला. सोहमच्या आईला देखील माहिती नव्हतं सोहम येणार आहे. सोहमचं गाव एकदम खेडेगावात असल्यामुळे त्याचे 2 मित्र त्याला आणण्याकरता जवळच्या बसस्टॉपवर गेले.
खूप दिवसांनी गावाकडे आल्यामुळे सोहमला वेगळाच एक आनंद होत होता. दोन मित्रांसोबत तो आपल्या घरी पोचला. मनामध्ये खूप आनंद झाला होता. आता मला आई आणि बाबा भेटणार. त्यांची आणि माझी तब्बल 5 वर्ष भेट झाली नाही. गाडीचा आवाज आला म्हणून आई बाहेर पाहण्यासाठी आली. पाहते तर काय, समोर आपला मुलगा सोहम उभा आहे. त्याला पाहून आईचं काळीज भरून आलं आणि धावत पळत जाऊन आपल्या आईला मिठी मारली. त्याची पापी घेतली. बाळा, कसा आहेस तू? किती दिवसानंतर भेटला मला. तब्येत किती कमी झाली आहे. जरा खाण्यापिण्याकडे लक्ष का दिले नाहीस? असे एक नाही अनेक प्रश्न ती सोहमला विचारू लागली. आई, तू शांत हो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी आता इथेच तर आलोय. त्याआधी मला एक सांग, आई बाबा कुठे आहेत आपले? आई 2-3 मिनिटं शांत उभी राहिली. मित्रांना देखील प्रश्न पडला तर सोहमला काय उत्तर द्यायचं? त्यावेळी आईने उत्तर दिलं. हाताचा इशारा करत भिंतीवरील लावलेल्या फ्रेमकडे बोट दाखवलं आणि भिंतीवरचा फोटो पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आई, असं काय झालं की बाबा आपल्याला सोडून गेले आणि तू एकही शब्दाने मला सांगितलं देखील नाही. का असं केलंस तू? त्यावेळी मित्राने उत्तर दिलं, तुझी आई दररोज लोकांच्या बांधावरती कामाला जायची आणि बाबा घरी असायचे. परंतु बाबा घरी असले तरी शांत बसायचे नव्हते. ते दारू पित होते आणि त्यामुळेच त्यांच्या दोन्ही बाजूच्या किडन्या खराब झाल्या आणि एक दिवस अचानक त्यांचा मृत्यू झाला. परंतु मृत्यू अशा प्रकारे झाला की त्यांची बॉडी आधी एक दिवस पण ठेवू शकत नव्हतो आणि तुला एवढ्या लांबून येण्यासाठी कमीत कमी 1.5-2 दिवस तरी नक्की लागले असते. म्हणून तुला आम्ही फोन देखील केला नाही. परंतु तू बोलला येण्यासाठी फ्लाईट बुकिंग करावे लागेल, आधी एवढं लवकर येणे शक्य नाही आहे. त्यामुळे आम्ही विचार केला तुला बोलवण्यापेक्षा जे काही विधी आहे ते आम्हीच करू. तुझ्या सगळ्या मित्रांनी मिळून तुझ्या बाबांचे सगळे विधी पार पाडले. आई बोलली, परंतु तू काळजी करू नको. तुझे बाबा गेल्यानंतर ना तुझ्या सगळ्या मित्रांनी मला कधीही एकटं पडू दिलं नाही. हे सगळं ऐकून सोहमला खूप दुःख झालं. आई, आता तू काळजी करू नकोस. मी आलोय ना इथे. आता इथून पुढे मी आहे तुझी काळजी घ्यायला. तुला कधी एकटे सोडणार नाही. हो बाळा, मला माहिती आहे, आता तू आहे, मला कधी एकटीला सोडणार नाहीस. असं म्हणून दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. काही दिवस सुट्टीसाठी सोहम गावीच राहिला. सुट्टी संपल्यानंतर सोहमचा जॉब आता मुंबईमध्ये होता. त्याने आईला सांगितलं, आता सध्या मी एकटाच मुंबईकडे जातो, तिकडे राहण्याची सोय करतो आणि त्यानंतर मग तुला घ्यायला येतो.
आई देखील त्याला हो म्हणाली. तिचं देखील वय झालं होतं ना, आणि एकटेपणा आता बस झाला, तिला सहन होत नव्हता. तिला असं झालं होतं की कधी एकदा माझा मुलगा मला घ्यायला येणार. आणि सोहम सांगितल्याप्रमाणे आईला घेण्यासाठी आला. आई, आता तू माझ्यासोबत मुंबईला चल, आता एकटी इथे राहून करणार तरी काय, पण त्याआधी मी तुला पूर्ण मुंबई दर्शनासाठी घेऊन जातो. आणि आता दिवाळीचा सणसुद्धा आहे, म्हणून तुझ्यासाठी खूप साऱ्या साड्या आणि खरेदी करू आपण मुंबईमध्ये जाऊन. बाबा गेल्यापासून तू खूप एकटी आणि हळवी झाली आहेस. बाहेरच्या मोकळ्या वातावरणात फिरल्यानंतर तुला बरे वाटेल, असे तो आईला म्हणाला. आणि आईही त्याच्यासोबत जाण्यासाठी लगेच तयार झाली. सोहमने आईला त्याच्यासोबत नेण्यासाठी तयार केलं. आईला घेऊन सोहम मुंबई दर्शनासाठी निघाला. दोघेही बसचा प्रवास करून मुंबईमध्ये पोचले. मुंबईमधली झगमगाट, तो लखलखीतपणा पाहून आई आश्चर्यचकित झाली. सोहमने आईला मुंबई दाखवायला सुरुवात केली. तो आईला मुंबईच्या सर्वात मोठ्या समुद्रकिनारी घेऊन आला. तिथे गेल्यानंतर तो आईला म्हणाला, तुला भूक लागली असेल ना, इथे बाजूलाच एक 5 स्टार हॉटेल आहे, आपण त्या हॉटेलमध्ये जेवायला जाऊ. असे म्हणून दोघेही त्या 5 स्टार हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले. ते हॉटेल पाहून सोहमची आई अवाकच झाली. सोहमची आई एवढे मोठे हॉटेल तिने आयुष्यात पहिल्यांदाच पाहिले होते. त्यावेळी आईला खूप भरून आले आणि तिने मनातल्या मनात देवाला आभार मानले, देवा, असा मुलगा माझ्या पोटी जन्माला दिलास. सोहमने आईला हॉटेलमधील एका मोठ्या टेबलजवळ नेले आणि तिथे बसण्यासाठी आईला खुर्ची दिली. आईला खुर्ची दिली आणि तेवढ्यात सोहम आईला म्हणाला, आई, बाहेर माझा एक मित्र उभा आहे, कंपनीचे एक महत्त्वाचे कागदपत्र मला त्याच्याकडे द्यायचे आहे, तेवढे देऊन मी लगेच आतमध्ये येतो. असं सांगून सोहम आईला त्या 5 स्टार हॉटेलमध्ये सोडून बाहेर निघून गेला. आता प्रवासामुळे आणि खूप थकल्यामुळे आईला खूप भूक लागली होती. परंतु अर्धा तास झाला सोहम काही आतमध्ये आलाच नाही. आई बिचारी तशीच तिथे बसून राहिली होती. सगळा हॉटेलमधला स्टाफ त्या आईकडे बघत होता. 1 तास झाला, 2 तास झाला, तरीही सोहम आलाच नाही. आता 3-4 तास होऊन गेले होते. आता त्या आई खूप घाबरल्या होत्या. नवीन शहर, कोणीही ओळखीचं नाही, काय करावं त्यांना काहीच सुचत नव्हतं. हॉटेलमधला स्टाफ सतत येऊन त्यांना विचारपूस करत होता, तुमचा मुलगा केव्हा येणार आहे? थोड्याच वेळात माझा मुलगा येईल आणि आम्ही पोटभर जेवण करून मग इथून जाऊ. आता संध्याकाळ व्हायला आली होती तरी सोहम आला नाही. शेवटी हॉटेलच्या मॅनेजरने मालकाला त्या आजीबद्दल सांगितले. आजीला माहिती विचारण्याचा प्रयत्न केला, पण आजी काहीच बोलत नव्हत्या.
त्यांना जेवणासाठीही त्यांनी विचारले, परंतु त्या बोलल्या, माझा मुलगा आल्याशिवाय मी जेवण करणार नाही. शेवटी हॉटेल बंद करण्याची वेळ आली तेव्हा आजींना नाविलाजाने हॉटेलच्या बाहेर येऊन बसल्या. त्यांना वाटले, मी जर इथून कुठे गेले आणि माझा मुलगा मला इथे शोधायला आला तर मग काय करायचे? त्यामुळे त्या तिथेच बसून राहिल्या पायरीवर. हॉटेलमधला एक वेटर हे सगळं सकाळपासून पाहत होता आणि हा सगळा नक्की काय प्रकार आहे हे त्याच्या ध्यानात आलं होतं. शेवटी न राहून तो वेटर आजीच्या जवळ गेला आणि आजीला म्हणाला, आई, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात? सकाळपासून तुम्ही इथेच बसलेले आहात. हो, मी सकाळपासून इथेच बसलेले आहे. मी माझ्या मुलाची वाट पाहत आहे. आई, तुमचा मुलगा कुठे आहे? माझा मुलगा बाहेर मित्राला भेटायला गेलेला आहे. त्याने मला सांगितले, आई तू इथेच बस, मी आलोच, म्हणून मी इथेच बसले आहे माझ्या मुलाची वाट पाहत. हा सगळा प्रकार त्या वेटरच्या लक्षात येत होता, पण आईला बोलावं तर आई नाराज होईल. आता मात्र रात्र होत चालली होती, तरी काही त्या आईचा मुलगा आलेला नव्हता. त्यामुळे न राहून मात्र त्या हॉटेलच्या वेटरने सांगितले की, आई, 2-3 वेळा मी बाहेर जाऊन पाहून आलो, बाहेर कोणीही तुमचा मुलगा नाही आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात असा कोणीही बाहेर नाही. आई, तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेला आहे. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर त्या म्हाताऱ्या आईला राग आला. तुम्ही असा विचार कसा करू शकता माझ्या मुलाबद्दल आणि माझ्याबद्दल? माझ्या मुलाचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तो मला चुकूनही इथे सोडून जाणार नाही. हो आई, माफी असावी. हे सगळं खरं देखील असेल, पण आई, बाहेर तर कोणीही नाही. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, आता रात्र झालेली आहे, त्यामुळे आजचा दिवस तुम्ही माझ्यासोबत चला. नाही, नको, माझ्या मुलाने सांगितलं आहे, आई तू इथेच बस, मी तुला इथेच घेण्याकरता येणार आहे. आणि आज जर मी तुमच्यासोबत आले आणि माझा मुलगा इथे आला, त्याला मी दिसले नाही तर तो मला कुठे शोधेल? त्यापेक्षा नको, मी इथेच थांबते. तेव्हा त्या हॉटेलच्या वेटरच्या लक्षात आलं, आईला घेण्याकरता तिचा मुलगा नक्कीच येणार नाही. मग कसं सांगू त्या आईच्या हळव्या मनाला? तोही जरा दुःखी होऊन घरी जाण्यासाठी निघाला. आई रात्रभर त्याच ठिकाणी पायरीवरती बसून डोळ्यात तेल घालून आपल्या मुलाची वाट पाहत होती. रात्र सरत चालली होती, परंतु मुलगा काही आला नाही. वातावरणातील गारवा आईच्या अंगाला स्पर्श करून जात होता. आईच्या अंगामध्ये इतके त्राण राहिले नव्हते. सकाळ झाली. 5 स्टार हॉटेलचा वेटर पुन्हा त्याच्या ड्युटीवरती आला आणि पाहतो तर काय, 4-5 कुत्रे आईच्या अंगावर भुंकत होते.
त्या कुत्र्यांना हकलवत आणि समोर पाहिलं तर ती म्हातारी आई बेशुद्ध होऊन पडलेली होती. लगेच त्या वेटरने डॉक्टरांना कळवलं. आईला डॉक्टरांनी तपासलं. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं, यांनी कसला तरी ताण घेतला आहे. टेन्शन आल्यामुळे आणि रात्रभर बाहेर असल्यामुळे अंगामध्ये थोडेही त्राण राहिलेले नाही. डॉक्टरने तपासले, गोळ्या औषधे लिहून दिली. आई मात्र शुद्धीवरती आलेली होती. आईला आता जवळच असलेल्या चहावाल्याकडून चहा मागवून चहा बिस्किट खायला घातलं. आईने ते खाल्लं. आई आता हळूहळू मात्र रिकवर होत होती. त्यावेळी पुन्हा एकदा मी आईला सांगितलं, आई, तुमचा मुलगा तुम्हाला कधी घेण्यासाठी येणार नाही. आम्ही नेहमीच असे प्रसंग बघतो. मुलं आपल्या म्हाताऱ्या असणाऱ्या आईवडिलांना घेऊन इथे येतात, सांगतात की मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि इथे सोडून निघून जातात. हे आमच्यासाठी काही नवीन नाही आई. तसंच तुमच्या मुलाने तुम्हाला फसवलेलं आहे. तो काही तुम्हाला घेण्यासाठी येणार नाही. आता हळूहळू सगळा प्रसंग आईच्या लक्षामध्ये येत होता. आता मात्र हताश झालेली आई वेगळ्याच दुःखामध्ये जात होती. आई, तुमचं गाव कोणतं, कुठे आहे मला सांगा, मी तुम्हाला तुमच्या गावाकडे पोचवतो. त्यावर त्या बिचाऱ्या आईने उत्तर द्यावं, बाळा, माझ्या गावचा पत्ता मी तुला सांगेन देखील, परंतु गावी राहण्यासाठी घर तर हवे. आता तेच घर माझ्या मुलाने विकलं आणि मला सांगितलं, आई आता आपण मुंबईलाच राहणार आहोत तर गावी येणार नाही, मग घर कशाला हवे आहे आपल्याला, असे सांगून मुलाने घर देखील विकून टाकलं. आता मी गावी गेले तरी कोणाकडे राहणार? गावी असं माझं कोणीही नाही. मला या संपूर्ण जगामध्ये फक्त माझा मुलगा एकटाच होता. आता त्यांनी मला अनाथ केलं आहे. अशा भर दिवाळीच्या सणात माझा मुलगा मला सोडून गेला आहे. असं काय पाप केलं होतं मी? माझा नवरा लवकरच सोडून मला देवाघरी गेला. राहिला होता फक्त मुलगा. आता त्यानेही मला सोडून दिलेला आहे. आता मी पुढचे दिवस कसे काढू? ही सगळी आईची व्यथा ऐकल्यानंतर त्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू आले. आई, तू काळजी करू नकोस, तुझी काहीतरी सोय मी करतो, असे बोलून तो माणूस जरा बाजूला गेला. त्या हॉटेलच्या वेटरने म्हणजेच महेशने त्याच्या बायकोला स्वातीला फोन लावला. घडलेला सगळा प्रसंग स्वातीला सांगितला. स्वातीला देखील खूप वाईट वाटलं. स्वातीने महेशला सांगितलं, तुम्ही त्या आईला आपल्याच घरी राहायला घेऊन या. दोघांमध्ये बोलणे झाल्यानंतर महेश आईला विचारू लागला, आई, तू माझ्या घरी येशील का राहायला? परंतु त्या आईने विचार केला, आज सख्या मुलाने, पोटच्या पोराने ज्याला जन्माला घातलं, 9 महिने उदरामध्ये सांभाळलं, तोच मुलगा आज मला सोडून गेलेला आहे आणि कोण कुठला हा महेश, त्याच्या घरी मी कशी राहायला जाऊ? आणि जरी गेली तरी त्याच्या घरी त्याची बायको, मुलं, त्याचा संसार असेल, त्यांना आवडणार का मी तिथे गेलेली? हे सगळं मनामध्ये येत होतं. आईने उत्तर दिलं, नाही महेश, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत. तुझ्या घरी तुझा संसार, मुलं बाळं आहेत, त्यात माझी कशाला तू अडचण करून घेतोयस? आईने स्पष्ट शब्दात महेशला नकार दिला. आई काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. म्हणून महेशने स्वातीला फोन केला आणि स्वातीलाच आईला घेण्यासाठी बोलावलं. स्वाती आईला घेण्यासाठी आली. आई, मी महेशची बायको स्वाती. आई, तुम्ही आमच्या घरी चला. आम्हाला कसलेही टेन्शन नाही आई. तसेही महेशला आईबाबा नाही आणि मला देखील माझे आईबाबा लवकर सोडून गेले. त्यामुळे आई तू चल ना आमच्या घरी राहण्यासाठी. देवानेच पाठवलेली आई आहेस तू आमची, चल असं म्हणून स्वातीच्या विनंतीला मान देऊन ती म्हातारी आई महेश आणि स्वातीच्या घरी राहण्यासाठी गेली. महेश आणि स्वातीचं घर तसं लहानच होतं, परंतु मन मोठं असल्यामुळे म्हातारी आई त्यांच्यामध्ये राहत होती. महेशची दोन लहान मुलं त्या म्हाताऱ्या आईला आजी आजी करत मागे पुढे फिरत होती. आजीचं देखील मन तिथे रमलं होतं. तिला देखील त्या वातावरणामध्ये आनंद मिळू लागला. महेशची नोकरी एका 5 स्टार हॉटेलच्या वेटरची होती. अगदीच कमी पगाराची नोकरी. ते आजीच्या लक्षामध्ये येत होतं. त्यामध्ये खाणारी तोंडं 4 आणि त्यात वाढलेली मी 5वी. आजीला वाईट वाटायचं खूप, परंतु महेश आणि स्वाती त्या म्हाताऱ्या आईला काहीही कमी पडू देत नव्हते. स्वतःच्या आईप्रमाणे जीव लावत होते. हे त्या म्हाताऱ्या आईच्या लक्षात येत होतं. परंतु आजीला खूप वाईट वाटायचे की मी त्यांच्यावर ओझं बनून राहत आहे. त्या दोघांचा सुखी संसार चालू होता, पण मी अचानक येऊन त्यांच्यावर भार झाले आहे. तिचं मन स्वतःला खात होतं. दिवसरात्र ती डोक्यात हाच विचार करत होती. एक दिवस महेश कामाला गेला असताना स्वातीही बाजारात गेली होती आणि मुलेही शाळेमध्ये गेली होती. या संधीचा फायदा घेत आजीने घरातून बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि ती घराबाहेर पडली ती कायमची. तिने जाताना महेश आणि स्वातीसाठी एक पत्र लिहून ठेवले. माझ्या पोटच्या मुलाने मला सांभाळण्यासाठी नकार दिला, मला झिटकारले, परंतु तुम्ही मला देवासारखे भेटला, मला खूप जीव लावला. मी तुमच्यात आणि मुलांमध्ये रमून गेले. परंतु हे सगळं होत असताना माझ्या लक्षात आले की मी तुमच्यावर किती काळ असा भार बनून राहणार आहे. म्हणून मी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मला माहिती आहे हे ऐकून तुम्हाला खूप दुःख होईल, परंतु वाईट वाटून घेऊ नका. मी जे केले ते योग्य आहे आपल्यासाठी. आणि <clears throat> आजी महेश आणि स्वातीच्या शहरापासून खूप दूर निघून जाते, एका खेडेगावात. तिथेच तिला शंकर महादेवाचे मंदिर दिसते आणि त्या मंदिराच्या आश्रयाला ती जाते आणि मनात ठरविते, देवाच्या पायथ्याशीच माझे उरलेले आयुष्य मी काढेन, इथेच माझा शेवट होईल. आणि आजी तिथेच राहू लागते. अशा या पीडित आजीची जीवन कहाणी दुःखद अंतकरणाने ती समीक्षासमोर मांडते. समीक्षा आजीची कहाणी ऐकत असताना तिच्या अश्रूंचा बांध फुटला होता. तिला रडू कोसळले आणि ती आजीला बोलली, आजी तुम्ही माझ्या घरी चला, मी सांभाळ करते तुमचा. परंतु आजीने क्षणाचा विलंब न लावता सांगितले, नाही पोरी, आता हेच माझे घर आहे, आता हेच माझे विश्व, आता कोणत्याच मोहमायेत मला अडकायचे नाही, तू जा. असे बोलून आजी देवाच्या सेवेत विलीन होऊन जाते.
मित्रांनो, लहानपणी आईचं धरलेलं बोट सोडून तिचं बाळ पाचही मिनिटं कुठे दूर गेलं तर तिचा जीव कासावीस होत असे आणि त्याच जन्म दिलेल्या आईला तुम्ही सहजपणे मंदिरात, वृद्धाश्रमात, विमानतळावर सोडून देता तेव्हा कसं काही वाटत नाही तुमच्या मनाला. तर मित्रांनो, कृपा करून कुणीही असं वागू नका हेच या कथेच्या माध्यमातून सांगायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.